किलो बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपयाला किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपयाला किलो, तीस रुपये, एकतीस रुपयाला किलो, बत्तीस रुपयाला किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपयाला किलो, बत्तीस, तेहतीस रुपयाला किलो, चौतीस रुपयाला किलो, चौतीस रुपये, चौतीस चार माठ. किती आहे किलो? हे अलीकडे चार बोला. बारा रुपये, तेरा रुपयाला किलो, हे चार, तेरा रुपये, चौदा रुपयाला किलो, पंधरा रुपये, सोळा रुपयाला किलो, सोळा सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस या दोन बंडल. एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपयाला किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपयाला किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपयाला किलो, चाळीस रुपये एक सुनील नवतर मंडा, एक करडीले मंडा. सहा रुपये, सात रुपयाला किलो, सात रुपये, सात रुपये, आठ रुपयाला किलो, दहा रुपये समाधान मांड रुपये, तेरा रुपयाला किलो, चौदा रुपये, पंधरा रुपयाला किलो, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये मच्छीमाट सगळ्या रुपये चवळे दहा रुपयाला किलो, घोडेचोर दहा रुपयाला किलो, दहा रुपये, दहा रुपये एक घोडेचूर मांड.
मामा ये दोन किलो भरण की नाही.
तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपयाला किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपयाला किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपयाला किलो, सव्वीस रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, हे चार एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपयाला किलो, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपयाला किलो, चौतीस रुपये, पस्तीस रुपयाला किलो, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, चाळीस रुपये भरपूर म्हणा एक बारको चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपयाला किलो, एकावन्न रुपये, बावन्न रुपयाला किलो, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपयाला किलो, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपयाला किलो, पंचावन्न रुपयाला किलो, पंचावन्न, छप्पन रुपयाला किलो, छप्पन रुपये, छप्पन रुपये, चौरे एक.
पंचेचाळीस. पन्नास. एक मांडा. मांडा पंचावन्न.